नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत एक किलो चिकनपासून बनणारी एक भन्नाट अशी रेसिपी जी टेस्टमध्ये लाजवाब असेल आणि बनवायला अतिशय सोपी. त्याचबरोबर परफेक्ट पार्टीसाठी एक किलो चिकनमध्ये किती लोक जेवू शकतात, एक किलो चिकनसाठी कांदा, खोबरं, आलं, लसूण सगळे मसाले याचं प्रमाण कसं निवडायचं सगळं आज मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय लाजवाब असा हा आपला आजचा बेत होणार आहे. त्याबरोबर तांदळाची टुमटुमीत अशी भाकरी कशी बनवायची हे देखील सांगणार आहे. त्याआधी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे shubhjyot रेसिपीमध्ये.
चॅनलवर जर तुम्ही नवीन
नवीन असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे एकही रेसिपी आपल्या चॅनलवरची तुमची मिस होणार नाही. चला रेसिपीला लगेच सुरुवात करूयात. सगळ्यात आधी इथे मी एक किलो चिकन दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, ज्यामुळे चिकनचा संपूर्ण वास निघून जातो. आता सगळ्यात आधी चिकनला मॅरिनेशन करून घ्यायचं आहे. मॅरिनेशन करण्यासाठी सगळ्यात आधी चिकनमध्ये एक चमचा आलं लसूण पेस्ट, अर्धा चमचा हळद आणि दीड चमचा गरम मसाला घालायचा आहे. इथे मी घरगुती गरम मसाला वापरते, तुम्ही विकतचा गरम मसाला वापरला तरीसुद्धा चालेल. त्यानंतर अडीच चमचे ख खडे मीठ घालायचं आहे. मीठ मी इथे हाताच्या अंदाजाने घातलं आहे, परंतु तुम्ही चमच्याच्या अंदाजाने घालताना एक किलोसाठी अडीच चमचे खडे मीठ घालू शकता.
त्यानंतर कोथिंबीर
कोथिंबीर घालायची आणि चिकन छानपैकी हाताने चोळून चोळून मॅरिनेट करायचं, जेणेकरून सगळे फ्लेवर चिकनमध्ये एकजीव होतील. आता चिकन मॅरिनेट होईपर्यंत आपण एक वाटण बनवूयात. एक दहा ते पंधरा खोबऱ्याचे तुकडे, त्यानंतर दहा ते पक-, पंधरा लसूण पाकळ्या, सात ते आठ आल्याचे तुकडे आणि एक थोडीशी कोथिंबीर घालून ह्याचं छान असं वाटण बनवून घ्यायचं. हे वाटण आपण चिकनचा आळणी रस्सा बनवण्यासाठी वापरणार आहोत. पाणी अजिबातही न घालता हे आपण वाटण तयार करून घ्यायचे. आलं लसूण खोबरं आणि कोथिंबीरीमुळे आळणी रश्श्याला खूप छान चव येते. तुम्ही जर फक्त आलं लसूण वापरत असाल तर खोबरं कोथिंबीर एकदा वाटणात नक्की वापरा, आळणी रश्श्याला एक भन्नाट अशी चव येते. चला आता पॅनमध्ये पाच चमचे तेल गरम केले. तेलावरती एक बारीक चिरलेला कांदा घालायचा. मीडियम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतला होता तो घालायचा. छानपैकी गुलाबी रंगावरती परतवून घ्यायचा. कांदा छान पचला गेला की त्यामध्ये हे वाटण केलं होतं ते वाटण घालून घ्यायचं. आता हे वाटण तेलावरती छान खरपूस असं भाजून घ्यायचं. तेलाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता, परंतु एक किलोसाठी मी सुरुवातीला एक पाच ते सहा चमचे तेल घातलं होतं, तेवढ्यावरती हे चिकन छानपैकी शिजतं. त्यानंतर आपण ज्यावेळेला मसाला करणार आहोत त्यावेळेला तर्रीसाठी तेल आपण वेगळं घालणार आहोत. चला आता चिकन यावर घालून चिकन छानपैकी परतवून घ्यायचं. हाय टू मीडियम फ्लेमवरती आपण हे चिकन भाजून घेणार आहोत. सुरुवातीला पाणी न घालता किंवा झाकण न ठेवता हे चिकन आपण छान परतवून घ्यायचं. जेवढं तुम्ही या स्टेजला चिकन परतवून घ्याल तेवढं तुमच्या चिकनचे फ्लेवर वाढणार आहे आणि पीसेस जे आहेत ते अतिशय टेंडर असे शिजतात, अजिबात हे रबरासारखे शिजत शिजत नाहीत, अतिशय सुंदर असे ते शिजतात. चला तर चिकन छानपैकी वाफललं गेले, झाकण ठेवून एक पाच मिनिटं छान वाफ दिली. तुम्ही बघू शकता किती सुंदर चिकन दिसते, आत्ताच ते खावंसं वाटतंय. चला आता परत एकदा चिकन दोन मिनिटं छान परतवून घेते. तोपर्यंत एका बाजूला पाणीही गरम करायला ठेवले. साधारण एक लिटरसाठी एक लिटर पाणी घालायचे शिजण्यासाठी.
एक लिटर पाण्यामध्ये चिकन अतिशय छान शिजतं. जर कमी घातलं तर तुमचा स्टॉक अगदी कमी होऊ शकतो, कारण शिजताना पाणी थोडंसं आटलं जातं. आणि घरात जर तुमचे लहान मुलं असतील तर तुम्हाला आळणी स्टॉक बाजूला काढावा लागणार असेल रश्श्यातला, तर मग मात्र एक अर्धा लिटर पाणी तुम्ही अजून थोडंसं घाला, म्हणजे तुम्हाला आळणी रस्सा काढला तर तिखट रश्श्यासाठी परफेक्ट असा रस्सा शिल्लक राहील. चला, त्यानंतर भरपूर कोथिंबीर घालून चिकनला छान एक दणदणीत उकळी येऊ दिली आहे. उकळी येईपर्यंत झाकण ठेवायचं नाही. दणदणीत अशी उकळी आली की त्यानंतर त्यावर झाकण ठेवायचे. त्याआधी मी दुसऱ्या गॅसवरती भांडं शिफ्ट करून घेते, कारण मला इकडच्या गॅसवरती मसाला भाजायचा आहे. आता झाकण ठेवून चिकन मी छान शिजू देते. चिकन शिजतंय तोपर्यंत आपल्या इकडे मसाला तयार होईल. त्यासाठी तेलावरती एक दोन चमचे तेल गरम केले. तेलावरती चार लवंगा, चार काळी मिरी, एक अर्धा इंच दालचिनी, एक चक्रीफूल जे तोडून घातले, त्यानंतर थोडंसं एक अर्धा इंच दगडफूल, चार ते पाच लाल सुके मिरच्या आणि दोन चमचे धने. हे हा सगळा मसाला छान तेलावरती खरपूस असा भाजून घ्यायचा. तुम्ही जर अशा पद्धतीने गरम मसाला कधी घालत नसाल चिकनमध्ये तर आवर्जून घाला. या मसाल्यांमुळे चिकनच्या रश्श्याला अतिशय फ्रेश असा फ्लेवर येतो. तुम्ही घरगुती काळं तिखट घालत असालच, परंतु काळं तिखटाबरोबर हा गरम मसाला नक्की घालायला सुरुवात करा. त्यामुळे चिकनला एक नेक्स्ट लेवलची चव येते. हा सगळा गरम मसाला एक दोन मिनिटं भाजून काढून घ्यायचा. अजिबातही कोणताही पदार्थ करपू द्यायचा नाही, फक्त कमी गॅसवरती छान भाजून घ्यायचा. त्यानंतर एक चार ते पाच चमचे हरभरा डाळही छान भाजून घ्यायची. हरभरा डाळीमुळे आपल्या रश्श्याला एक घट्टपणा यायला मदत होते. त्याचबरोबर पाच इंच खोबऱ्याचा तुकडा मी बारीक चि तुकडे करून घेतले, त्याचे चिरून घेतलेत पाच इंच खोबऱ्याच्या तुकड्याचे, आणि तोही छानपैकी तेलावरती भाजून घेतलाय. आता हे सगळं प्रमाण तुमच्या लक्षात यावं की एक किलोसाठी किती घ्यावं, त्या त्यानुसार मी तुम्हाला हे सांगते. खोबरं भाजून झाले, खोबरं काढून घेतलं की त्याच तेलावरती कांदा घालून घ्यायचा. इथं मी तीन मीडियम आकाराचे कांदे पातळ चिरून घेतलेत आणि ते तेलावरती मीठ टाकून छान आपल्याला अगदी ब्राऊन कलर येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तीन कांद्यांचे बनवलेले हे वाटण आपल्याला रश्श्यासाठी आणि सुक्यासाठी अगदी परफेक्ट असं होणार आहे. चला, कांदा तुम्ही बघू शकता किती छान भाजला गेलाय. कांदा जर तुमचा या स्टेजला कच्चा राहिला तर आपल्या भाजीला, दोन्ही भाज्यांना, सुक्याला आणि रश्श्याला दोन्हीला अगदी गुळमट अशी टेस्ट येऊ शकते. त्यामुळे आवर्जून कांदा लाल होईपर्यंत भाजा. कांदा छान भाजला गेला की कांदा थोडासा बाजूला सारायचा आणि मध्ये चार चमचे तीळ घालून तीळही थोडेसे भाजून घ्यायचे. त्यानंतर एक सहा ते सात आल्याचे तुकडे, सात ते आठ लसूणच्या पाकळ्या आणि एक साधारण अर्धी वाटी कोथिंबीर घालून कांदा परत एकदा भाजून घ्यायचा. आलं, लसूण, कोथिंबीर आणि तिळामुळे ह्याला रश्श्याला खूप छान चव येते. आणि ह्या सगळ्या गोष्टी आपण कांदा सगळ्या शेवटी, कांदा छान भाजला गेला की सगळ्या शेवटी घालून भाजून घ्यायच्यात, त्यामुळे छान असा फ्लेवर त्याचा बाहेर येतो. चला, वाटण आपलं सगळं भाजून झालंय. इथे दणदणीत असं आपलं चिकनही शिजलं जातंय. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कुकरमध्ये हे चिकन शिजवू शकता, परंतु ज्यावेळेला असं आपण मोकळ्या भांड्यामध्ये चिकन शिजवतो त्यावेळेला आणि रश्श्याला खूप छान अशी चव येते. त्यामुळे जर तुमच्याकडे वेळ असेल तर आवर्जून असं मोकळ्या भांड्यामध्ये तुम्ही शिजवून घ्या. चला, आता घेऊयात मसाले भाजायला. सगळं साहित्य छान थंड झाले. सगळ्यात आधी मिक्सरच्या भांड्यामध्ये गरम मसाला आणि हरभरा डाळ एकत्र घेऊन वाटून घ्यायचे.
हरभरा डाळ आवर्जून खडे मसाल्यांबरोबर वाटायला घ्या. हरभरा डाळीमुळे सगळे खडे मसाले अगदी स्मूथ असे वाटले जातात. मिरची, लवंग, मिरी, दालचिनी हे सगळे कडक खडे मसाले असतात, ते डाळीमुळे अगदी स्मूथ असे वाटले जातात. अजिबातही पाणी वगैरे काही घालायचं नाही. पाणी न घालता सगळ्यात आधी वाटून घ्यायचे. त्यानंतर यामध्ये खोबऱ्याचे तुकडे घालून घ्यायचे. जे जे साहित्य कडक आहे, हार्ड आहे वाटायला, ते आधी वाटून घ्यायचे. चला आता खोबरं देखील यामध्ये आपण छानपैकी वाटून घेतले. आता एका मिक्सरच्या बारक्या भांड्यामध्ये हे सगळं साहित्य बसणार नाहीये, त्याच्यामुळं कांद्यावरती हे सगळं वाटलेला मसाला घालून घ्यायचा. आणि आता दोन बॅचमध्ये हा कांदा आणि हे मसाले मी वाटून घेणार आहे. चला आता पहिल्या बॅचमध्ये निम्मा कांदा आणि निम्मा मसाला मी घेतलाय. त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं, साधारण एक चार ते पाच चमचे पाणी घालायचं आणि अगदी स्मूथ अशी याची पेस्ट वाटून घ्यायची. पाणी घातल्यामुळे कांदा लगेच बारीक होतो आणि मसाले देखील कांद्यामध्ये छान एकजीव होतात. तुम्ही बघू शकता किती छान वाटलं गेले, अगदी स्मूथ अशी याची पेस्ट तयार होते. चला आता हे सगळं वाटण आपण झा ताटलीमध्ये काढून घेऊयात आणि राहिलेलं बाकीचं देखील वाटण अशाच पद्धतीने वाटून घेऊयात. पाणी वाटत असताना फक्त पाण्याचा वापर खूप जास्त करायचा नाही, जेवढे वाटायला गरज आहे तेवढंच पाणी आपण घालायचं आहे. आता दुसऱ्यांदा देखील एक चार ते पाच चमचे पाणी परत घालून घेतले. टोपणाला लागलेला मसाला आवर्जून काढून घ्यायचा, नाही तर नंतर वाटताना भांडं अगदी गच्च होऊन जातं आणि भांड्याला लोड येतो. चला आता दुसरं देखील वाटण असंच करून झाले. आता पहिला मसाला आणि दुसरा मसाला दोन्ही वाटणं एकजीव छानपैकी करून घ्यायचे. म्हणजे जरी काही मसाल्यांचे प्रकार थोडेसे इकडे तिकडे गेले असले, कमी जास्त झाले असले दोन्ही वाटणात, तरी एकदम एक चमच्याने मिक्स करून घेतले की सगळे मसाले एकजीव होऊन जातात. चला आता आणि रस्सा छानपैकी इथे तयार झालाय. चिकन आपलं कितपत शिजले हे बघूयात. अगदी परफेक्ट असं चिकन शिजले. तुम्ही बघू शकता अगदी रबरासारखं अजिबात झालं नाही, सहजपणे त्याचा तुकडा पडला. आपण सुरुवातीला छान चिकन वाफलून घेतलं होतं, त्यामुळं अतिशय टेंडर असं चिकन आपलं शिजलं गेलंय. आता ह्यातले जे काही पीसेस आपल्याला सुक्यासाठी लागणार आहेत ते काढून घेऊयात. आता एक किलो चिकनमध्ये पाच जणांचा स्वयंपाक व्यवस्थित होतो. जर तुमचे पाच माणसं फक्त चिकन नॉनव्हेजच खाणार असतील, दुसरं काही नसेल त्याच्या जोडीला, तर पाच जणांसाठी एक किलोचं प्रमाण अगदी परफेक्ट असं आहे. रश्श्यामध्ये अर्धा किलो ठेवायचं आणि अर्धा किलो सुक्यासाठी काढून घ्यायचं. अशा पद्धतीने जर तुम्ही चिकन वापरलं तर पाच जणांसाठी पाच ते सहा जण आरामात यामध्ये जेवू शकतात. चला आता एका बाजूला तेल कढईमध्ये गरम करायला ठेवले. आता मात्र मी तेल इथे जास्त घेतले. जर मोठ्या चमच्याच्या अंदाजाने घ्यायचं म्हटलं तर तीन ते चार चमचे आणि छोट्या चमच्याच्या अंदाजाने घ्यायचं म्हटलं तर एक सात ते आठ चमचे तेल घेतले. या तेलामध्ये आपला जो काही मसाला वाटलेला होता त्यातला निम्मा मसाला मी घालून घेतलाय. जेवढा तुम्हाला आता रस्सा पातळ घट्ट हवाय त्याप्रमाणे तुम्ही मसाला घाला. आता मी जो काही मसाला वाटला होता त्यातला अगदी परफेक्ट निम्मा मसाला मी रश्श्यासाठी ठेवलाय आणि निम्मा मसाला सुक्यासाठी. आता हा अर्धा किलोचा रस्सा करताना मोठा एक चमचा काळं तिखट, जर तुमचे पोह्याचे चमचे असेल तर त्याने दोन ते दीड चमचा काळं तिखट, एक चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा गरम मसाला घालायचा आहे. आता इथे तिखट तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे कमी जास्त करू शकता, परंतु हा चिकन रस्सा थोडासा झणझणीतच छान लागतो, त्यामुळे मी तिखटाचं प्रमाण थोडंसं उचलून ठेवलंय. मसाला छान परतून घ्यायचा, अगदी तेल सुटेपर्यंत परतला गेला की इकडे आळणी रस्सा गरम करायला ठेवायचा. नेहमी ज्या वेळेला तुम्ही मटणाच्या आळणी रस्स्यामध्ये तिखट वाटलेलं घालत असता, परतलेला मसाला घालत असता, त्यावेळेला रस्सा आवर्जून उकळी आलेला असावा, ज्यामुळे तरी छान येते. चला तर सगळे मसाले ॲड केल्यानंतर एक अर्धा चमचा खडे मीठ मी घालून घेते. आता मीठ तुम्ही एकदा रस्सा टेस्ट करून नंतरच घाला. इथे मी रस्सा थोडासा टेस्ट करून बघितला होता आणि त्यानंतर फक्त अर्धा चमचा मीठ मी यामध्ये घातले. ठिकाणी रस्सा जर तुम्हाला जास्त पातळ हवा असेल तर पाणी तुम्ही थोडंसं गरम करून यामध्ये घालू शकता, परंतु एवढा रस्सा पाच जणांसाठी अगदी परफेक्ट असा आहे. त्याचबरोबर वरून भरपूर अशी कोथिंबीर घालून घेतली आणि रस्सा छानपैकी मिक्स करून एक पाच ते सात मिनिटं मी उकळून घेतला. चला रस्सा आता दुसऱ्या गॅसवर शिफ्ट केलाय. आता घेऊयात आपला चिकन सुक्का करायला. चिकन सुक्का बनवण्यासाठी कढई छानपैकी गरम झाली की कढईमध्ये तेल घालून घ्यायचं. मोठ्या चमच्याने घालणार असाल तर तीन चमचे घाला, छोट्या चमच्याने घालणार असाल तर सहा चमचे तेल घाला. आता तेलामध्ये एक तीन ते चार लवंगा, तीन ते चार काळी मिरी, छोटा तुकडा दालचिनी, एक अर्धा इंच दालचिनी, एक चक्री फूल आणि मोठी वेलची ह्या सौद्यांची खमंग अशी फोडणी देऊन घेतली आहे. एक ह्या सौद्यावरती लगेच एक बारीक चिरलेला कांदा छानपैकी परतवून घ्यायचा. थोडंसं मीठ घालायचं म्हणजे कांदा लवकर शिजेल. आता अर्धा किलो चिकनसाठी इथे मी मीडियम आकाराचा एक कांदा बारीक चिरून घेतला होता. चला आता खमंग कांद्याची आणि ह्या सौद्याची फोडणी बसली की यामध्ये आपलं जे वाटण राहिलं होतं अर्ध ते घालून घ्यायचं आणि हे वाटण तेलावरती छान खरपूस असं परतवून घ्यायचं. आता ज्या वेळेला आपण चिकन सुक्का बनवतो त्यावेळेला तुम्ही सेम मटणासारखी प्रोसेस करू शकता की बाबा एकच मसाला बनवून तो सेम मसाला दोन्हीलाही वापरू शकता, परंतु आज थोडेसे वेगळ्या चवीचा हा चिकन सुक्का बनवते त्यामुळे मी आवर्जून तसं केलं नाही आहे. चला आता अर्धा किलोसाठी मी एक चमचा काळं तिखट, एक चमचा लाल तिखट आणि एक चमचा गरम मसाला घातलाय. हे सगळं मसाले छान परतवून घ्यायचे. अगदी तेल सुटेपर्यंत मसाले छान परतले गेले, खरपूस असे मसाले परतले गेले की मध्ये एक चार ते पाच चमचे दही घालून घ्यायचं. दही सुरुवातीला वाटीमध्ये छान फेटून घ्यायचं आणि त्यानंतर ते पाच चमचे दही या मसाल्यामध्ये घालायचं. दह्यामुळे चिकन सुक्याला खूप छान अशी चव येते, त्यामुळे दही आवर्जून घाला. त्यानंतर वरून परत कोथिंबीर घालायची, छान मसाला मिक्स करून घ्यायचा. तेल सुटायला लागलं की ह्यामध्ये हे जे काही आळणी स्टॉक आणि आपले पीसेस काढून ठेवले होते ते घालून घ्यायचे. आता पीसेस छान ह्या मसाल्यामध्ये एकजीव करायचे आणि हे हा जो काही आळणी स्टॉक आहे ह्यामध्ये आणि ह्या मसाल्यामध्ये चिकन एक पाच मिनटं आपण वाफ देऊन घेणार आहोत. त्याआधी एक अर्धा चमचा मीठ वरून घालायचं, कोथिंबीर घालायची. आता आळणी रश्श्याला आणि पीसेसला मीठ आहे त्यामुळे मीठ बेताने घाला. मीठ खूप जास्त घातलं तर भाजी तुमची खारट होऊ शकते, त्यामुळे मीठ आवर्जून किंवा एकदा टेस्ट करून बघा मसाला आणि त्यानंतर घाला. त्यानंतर झाकण ठेवायचं आणि एक पाच मिनटं छान दणदणीत अशी वाफ द्यायची. अतिशय सुंदर असा हा चिकन सुक्का लागतो. तुम्ही अशा पद्धतीने जर कधी केलं नसाल तर एकदा नक्की करा. पार्टीसाठी तर अतिशय बेस्ट असा हा पर्याय आहे. अतिशय लफलफीत असा हा चिकन सुक्का तयार होतो. अगदी रोटी, भाकरी, चपाती कशाही सोबत हा खायला घेतला ना तरीसुद्धा खूप चविष्ट लागतो. अगदी भातासोबत सुद्धा तुम्ही आरामात ह्याला खाऊ शकता. चला चिकन सुक्का देखील तयार झालाय. आता घेऊयात तांदळाच्या भाकरी करायला. आज आपण स्पेशल चिकन रस्सा आणि चिकन सुक्का बरोबर तांदळाच्या भाकरी कशा करायच्या हे बघणार आहोत.
इथे मी पाच भाकरी करणार आहे, त्यासाठी दीड वाटी पाणी गरम करून घेतले. पाण्याला छान आदन आलं की त्यामध्ये बसेल एवढं तांदळाचं पीठ घालायचं. आता इथे मी एक साधारण पाच ते सहा भाकरींसाठीचं हे पीठ तयार केले. पीठ छान आदनामध्ये मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर झाकण ठेवायचं, गॅस बंद करून एक दणदणीत अशी वाफ द्यायची. वाफ बसली की पीठ आपलं छान शिजलं जातं. फक्त लक्षात ठेवा, पीठ जास्त पातळ करायचं नाहीये, ते दाटसरच ठेवायचं आहे. एक साधारण दीड वाटी पाण्यासाठी तीन ते साडेतीन वाटी पीठ लागतं. त्या प्रमाणामध्ये जर तुम्ही टाकलं तर तुमचं भाकरीचं पीठ अगदी परफेक्ट असं होईल. जर अगदीच तुम्ही खूपच नवशिके असाल तर सरळ पिठामध्ये गरम उकळलेलं पाणी घाला, चमच्याने थोडंसं मिक्स करून घ्या आणि गरम गरम पीठ मळून घ्या. त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. अशी उकड काढून केलेल्या पिठाची भाकरी ही खूप जास्त वेळ मऊ लुसलुशीत अशी राहते आणि ज्यावेळेला आपण पिठामध्ये गरम पाणी करून मळतो आणि करतो त्यावेळेला भाकरी एक थोड्या वेळाने कडक व्हायला सुरुवात होते. त्यामुळे मी नेहमी अशी उकड करूनच भाकरी करते. चला आता उंडा छानपैकी मळून घ्यायचा. एक दोन मिनटं छान पोळपाटावर मळून मळून घ्यायचा. हाताला थोडंसं तांदळाचं पीठ घेतलं तरीही चालेल. आणि त्यानंतर खाली तांदळाचं पीठ टाकून भाकरी छानपैकी थापून घ्यायची. आता खूप जास्त जाड नाही, खूप पातळ नाही, मीडियम अशी ही भाकरी मी टाकून घेते. शक्यतो थोडीशी माझ्याकडून पातळच होते, कारण मला भाकरी ह्या पातळच आवडतात, त्यामुळे मी थोडीशी पातळ भाकरी इथे थापून घेतली आहे. आता तवा छानपैकी गरम करून घेतलाय. तव्यावरती भाकरी घालायची आणि आपण जसं ज्वारीच्या आणि भाकरी बाजरीच्या पिठाला वरून भाकरीला वरून पाणी लावतो त्याप्रमाणे वरून पाणी लावून घ्यायचं. चला तर वरून पाणी लावून घेतलं की एक दोन मिनटं हे पाणी थोडंसं सुकू द्यायचं आणि त्यानंतर भाकरी आपली पलटी करून घ्यायची. अतिशय सुंदर अशा ह्या तांदळाच्या भाकरी तयार होतात आणि या चिकन सुक्याबरोबर आणि रश्श्याबरोबर तर अप्रतिम अशा लागतात. चला एका बाजूने भाकरी छानपैकी पलटी भाजून झाली की दुसऱ्या बाजूने पलटी करून घ्यायची. अतिशय टम्म अशी ही भाकरी फुगते आणि अगदी सकाळची भाकरी तुम्ही दुपारी संध्याकाळी खायला घेतली तरी मऊ लुसलुशीत अशी राहते. उकड काढण्याचा फायदा हाच होतो की तुमची तांदळाची भाकरी खूप वेळ मऊ राहते. त्यामुळे ज्यावेळेला पाहुणे येणार असतील किंवा असे काही आपल्या घरी पार्टी असेल त्यावेळेला तुम्ही तांदळाच्या भाकरी एक दोन तीन तास अगोदर बनवून ठेवू शकता. तुमचा सगळा स्वयंपाक ज्यावेळेला तुम्ही उरकत असता त्यावेळेला आरामात बनवून एखाद्या एअरटाईट डब्यामध्ये ठेवू शकता. मऊ लुसलुशीत अशा ह्या तांदळाच्या भाकरी राहतात, परंतु हा फक्त उकड काढून केली तरच त्या मऊ राहतात. छानपैकी इथे मी ताट सर्व करून घेतलंय. चिकन रस्सा, चिकन सुक्का, तांदळाची भाकरी, कांदा आणि लिंबू. अजून काय पाहिजे? एवढं सुंदर ताट असेल तर अजून काय पाहिजे, हो ना? चला तुम्ही देखील अगदी प्रमाणबद्ध थाळी बघत असाल तर ही रेसिपी अगदी तुमच्यासाठी आहे. एक किलोमध्ये परफेक्ट असा तुमचा पाच ते सहा जणांचा स्वयंपाक होतो. त्यासाठी किती प्रमाणामध्ये तुम्हाला सगळं साहित्य लागणार आहे हेही मी डिटेलमध्ये सांगितलं आहे. त्यामुळे व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि शेअर करा, तुमच्या मित्रमंडळींमध्ये नक्की शेअर करा. आणि चॅनलला आपलं सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच shubhjyot recipe चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशाच नवनवीन प्रमाणबद्ध रेसिपी मी नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असते. अतिशय सुंदर अशी ही थाळी आपली तयार झाली आहे. चला भेटूयात पुन्हा एकदा अशाच झणझणीत आणि चमचमीत रेसिपीसोबत. धन्यवाद.